खऱ्या अर्थाने त्याचे पंचनामे असतील, त्यांना मोबदला असेल, नुकसान भरपाई असेल, ही आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपण शेतकऱ्यांच्या आतापर्यंत इतिहासात 15,000 कोटी रुपये नुकसान भरपाई आपण दिली. शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटी रुपये विविध योजनांसाठी आपण दिले. सिंचन प्रकल्प महाविकास आघाडीत 2-4 प्रकल्प मंजूर केले होते. राजूला माहित आहे आपण किती केले, 122 सिंचन प्रकल्प आपण मंजूर केले. हे पहिलं सरकार आहे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार. आणि म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं असेल, देशाचा विकास करायचा असेल, आज देश गेल्या 10 वर्षात आपण पाहिलं, 50-60 वर्षामध्ये गरिबी गरिबी हटाव गरिबी हटावचा नारा देणारे पक्ष आपण पाहिले, पण गरिबी हटली नाही. गरीब हटला परंतु गरिबी नाही हटली. पण केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 25 कोटी लोकांना गरिबीच्या रेषेच्या वर आणलं, दारिद्र्य रेषेच्या वर आणलं. आज हा फरक आहे. आज 50-60 वर्षात जे झालं नाही ते 10 वर्षात झालं. आज 10 वर्षामध्ये केलेला कारभार बघा आणि 50-60 वर्षात केलेला कारभार बघा, जर त्याची तुलना केली तर त्याची एका 10 वर्षाची हिमालया एवढी उंची जाईल आणि 60 वर्षाची एक छोटी टेकडी दिसेल. हा फरक आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांसाठी अनेक योजना केल्यात, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, माता भगिनींसाठी. आपल्या सरकारने एकच ठरवलंय की हा शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे आणि तरुण यांना रोजगार मिळाला पाहिजे, गरिबाला न्याय मिळाला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि म्हणूनच मी आज एवढंच सांगेन की समोरच्या लोकांकडे काही मुद्दे नाही, आरोप प्रत्यारोप. मगाशी शिवाजीराव म्हणाले की काय म्हणाले ते समोरचे लोक आज ज्यांचं जेवढं आपण राजकारणात जेवढे वर्ष काम केलं तेवढं वय देखील ज्यांचं नाही आहे ते आज भ्रमिष्ट झालेले आहेत. त्यांचं सरकार गेल्यामुळे सैरभैर झालेत, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. तर बाप एक नंबरी बेटा 10 नंबरी असं काम सुरू आहे. काही आरोप अनापशनाप आरोप करायला लागले. काय म्हणाले, काय नीच म्हणाले, नीच म्हणून शिवी या तुमच्या मुख्यमंत्र्याला दिली. एका शेतकऱ्याच्या मुलाला ही नीच शिवी तुम्ही सहन करणार?